ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं वाकं गुरुनौमे साकरे नाम विश्रुतं येषां चरण सान्निध्या जीवा मुक्ता भव. आजच्या प्रवचनाचं प्रवृत्तीनिमित्त सांगणं म्हणजे परमपूज्य ब्रह्मलीन थोरात महाराज म्हणजेच आमचे गुरुदेव महाराज यांच्या पाचव्या पुण्यतिथी स्मरणानिमित्त आज दुसऱ्या दिवसाची प्रवचन सेवा ही माझ्याकडे आलेली आहे. तर आता माझा आणि गुरुदेव महाराजांचा एवढा काही संबंध आलेला नाही. मी रामेश्वरला तेवढं एका यात्रेला त्यांच्या सोबत होते, पण मी विनायक महाराजांकडे जाते ना तर मला त्यांच्यातच त्यांची छबी दिसते. जसं आरशात आपण आपले मुख बघतो त्याप्रमाणे मला विनायक महाराज म्हणजे अगदी गुरुदेव महाराजच वाटतात, काहीच फरक नाही. तशीच शिस्त, तशीच नम्रता, तसंच शिष्यांना शिकवण्याची तळमळ की ताई तुम्ही हे करा, तुमच्याच्याने होणार. आत्तासुद्धा प्रवचनाला मी म्हटले, ते म्हटले काही नाही, तुम्ही घाबरू नका, जसं येईन तसं सांगा, तर काही हरकत नाही, तुम्हाला पाठात बोलताय असं समजा, आम्ही आहोत, एवढा फक्त विश्वास त्यांनी मला दिला, म्हणून आज मी प्रवचनाला इथे बसलेली आहे. आता गुरुदेव महाराजांविषयीच बोलायचं आहे. मी घेतलेला श्लोकच सद्गुरूंविषयी आहे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ज्ञानम ज्ञानम सत्वदर्शिना. आता ह्या श्लोक मी घेतलेला आहे तो आहे अध्याय क्रमांक चौथ्यातील 34वा श्लोक आहे. आता ह्या बोलायचं म्हटलं तर काय ह्या सरळ अर्थ सांगायचा ह्या श्लोकाचा, तर साधकाने किंवा मुमुक्षेने सद्गुरूंजवळ जाऊन अगदी नतमस्तक अनन्य भावाने शरण जाऊन बंध मोक्षादी विषयासाठी काय त्याची बंध मोक्षादा विषयाची साधने ती त्याला अगदी नमस्कार करून आणि आपले अपेक्षित जे काय आहे ते कसं साध्य करायचं याविषयी त्यांनी विचारलेले आहे. त्याच्या खालील सांगितले, ने ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेची, जे ज्ञानाचा कुरटा ते तर सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुबटा ओळगोनी तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसले, जेने अंतकरण बोधले संकल्पाने. अहो हे सगळं खरं आहे. आपण ज्ञान मिळवायचं त्यासाठी सद्गुरूंना शरण जायचं, बरोबर आहे, पण पहिला मनुष्य परमार्थात आला पाहिजे. परमार्थात येण्यासाठी खूप कष्ट म्हणण्यापेक्षा पूर्वजन्माची पुण्याई लागते. पूर्वजन्माचे पुण्याईशिवाय माणूस ह्यामध्ये येत नाही. महाराजांनी एक श्लोक लिहून दिलाय, एततम सॉरी पुनर्वित्तम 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 पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एततम सर्वं सर्वं पुनर्लभ्यते न लभ्यते शरीर पुन्हा पुन्हा. आपल्याला हे शरीर पुनर्वित्तम म्हणजे संपत्ती परत मिळवता येते, मित्रही परत मिळवता येतात आणि भार्या म्हणजे पत्नीही परत मिळवता येते आणि मही म्हणजे जमीन, जमीनही परत मिळवता येते. सर्व काही ह्या जगात नाशवंत आहे ते सगळं मिळवता येतं परत, पण हे शरीर एकदा गेल्यानंतर ते परत मिळवता येत नाही. म्हणून हे शरीर आहे तोपर्यंत ह्या परमार्थात माणसाने घालवलं पाहिजे, आलं पाहिजे परमार्थात. का आपल्याला संसारात खूप सुख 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 वाटते, पण हा सुखरूपी वाटणारा संसार हा फार दुःखरूपी आहे आणि हा परमार्थ जो आहे तो फार गोड आहे, पण माणसाला कसं आहे, विषय विषयीचा पडीपाडू, गोड विषय लागे कडू, कडू विषय तो लागे गोडू, जीवास हा असं आहे माणसाला. माणसाला हा गोड परमार्थ कडू वाटतो, त्याच्यामुळे माणूस ह्याच्याकडे लवकर वळत नाही. पण काही असं आहे की घरामध्ये आपल्या काय चालतं, पूजा होते की विधीचा परमार्थात तीन प्रकार सांगितलेत बघा, विधीचा परमार्थ, सवडीचा परमार्थ आणि आवडीचा परमार्थ. विधीने कोण परमार्थ करतं? आमच्या घरी पूजा केली जाते, वडील पूजा करतात, मीही करतो, त्याप्रमाणे पूजा केली जाते, किंवा आई पूजा करते त्याप्रमाणे पूजा केली जाते. परत सवडीचा परमार्थ, वेळ मिळेल तेव्हा देवाकडे जायचं, काही काम असलं देवा माझं एवढं काम होऊ दे म्हणून परमार्थाकडे जाणारे लोक आहेत की ते सवडीप्रमाणे देवाकडे वळतात. आणि आवडीच्या परमार्थात मात्र माणूस मला हे केलंच पाहिजे, मला हे प्राप्त करायचंच आहे, हे त्याचं ध्येय असतं, त्याला आवडीचा परमार्थ म्हणतात. आता विधीचा परमार्थ घडत नाही आणि सवडीचा परमार्थ टिकत नाही आणि आवडीचा परमार्थ हा सुटत नाही. ही गुरुदेव महाराजांची म्हणजे गुरुजींची कोटी आहे. त्यामुळे माणसाने आवडीने परमार्थ करावा, आवडीने परमार्थ करावा. ह्याच्यासाठी आता बरोबर आहे, सद्गुरू लाभले पाहिजेत आपल्याला, हे करण्यासाठी सगळे सद्गुरू लाभले पाहिजेत. मग सद्गुरू लाभण्यासाठी काय करायचं? सद्गुरू लाभण्यासाठी माणसाने सांगितलंय योग वशिष्ठामध्ये आपल्याला परमार्थाच्या पायऱ्या सांगितलेल्या आहेत. परमार्थाच्या पायऱ्या सांगताना सांगितले निष्काम विषय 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 वासनांचा त्याग, विषय विषयचा वासनांचा त्याग, सद्वासना, संत संगती, सत्कर्म, नित्यानित्य कर्मयोग, नित्यानित्य कर्मयोग, कर्मक्षय आणि नंतर गुरुकृपा, एवढं सगळं करण्यासाठी पण तो मनुष्य त्यात प्रवृत्त व्हायला पाहिजे. म्हणून माणसाला पूर्वजन्माची पुण्याई आधी फळाला यावी लागते. पूर्वजन्माची पुण्याई फळाला आल्यावर माणूस ह्या सर्वातून निघतो. सर्वातून निघताना कर्मक्षयात आल्यानंतर संचित कर्माचं सगळं मागचं कर्मक्षय म्हणजे काय, तर संचित कर्म जळून जाते. मग तोपर्यंत काय, कै हे बिरडे फिटेल, कै तो स्वामी भेटेल, युगाविने वेडेल निमिषमानी. त्याला अशी तळमळ वाटली पाहिजे, एक एक क्षण सुद्धा युगासारखा वाटला पाहिजे की मला कधी सद्गुरू लाभतील, सद्गुरू लाभल्यानंतर मला काय, मग त्यांनी कसं व्हायला पाहिजे, झडझडोनी व्हायला निघ, ये भक्तीच्या वाटे लाग, ज्या पावसी अव्यंग निजधाम माझे, असं झडझडूनही उठला पाहिजे. झडझडून म्हणजे आपण महाराज नेहमी म्हणतात की झडझडून म्हणजे कसा, अंग झाडून नाही, त्या क्षणाला आपल्याला वाटलं ना की आपल्याला परमार्थ करायचा आहे की लगेच त्या परमार्थाला लागलं पाहिजे. मी आत्ता जातो, नंतर जातो, कुणी बोलवले या परत घरी, परत घरी जायचं नाही. नंतर माणसाची लगेच वासना किंवा ते मन बदलून जातं. त्यामुळे झडझडूनही निघ माऊली म्हटलेले, त्या क्षणी माणसाने परमार्थाला लागलं पाहिजे. परमार्थ लागलं. आता परमार्थ तर करायचा आहे, पण सद्गुरू कसे लाभले पाहिजे? सद्गुरू लाभताना गुरूंची व्याख्या सांगितले. गुरु म्हणजे काय पहिले तर, गुरु म्हणजे गु म्हणजे अंधकारास्यात तन्निरोधका. आता गु हा शब्द अंधकाराचा प्रतिपादन करतो, तर रू शब्द हा अंधकार घालवण्याचे काम करतो, म्हणून गुरु हा शब्द आहे. अंधकारासात तन्निरोधका गुरुरित्याभि धीयते, अशी गुरूंची व्याख्या सांगितली आहे. आता गुरु तर करायचेत, मग गुरु कसे असले पाहिजेत, कोणाला गुरु म्हणावे माणसाने? तर गुरु कोणाला म्हणावे, तर सद्गुरू म्हणजे ज्याच्याकडे जे श्रोत्रिय आहे, ब्रह्मनिष्ठ आहेत, कृपाळू आहेत, यांना सद्गुरू म्हणावं. आता श्रोत्रिय म्हणजे काय, तर श्रोत्रिय म्हणजे ज्यांचे पांत अध्ययन झालेले असावे. म्हणजे कुठल्याही शिष्याने शंका जर विचारली तर त्याचे निरसन त्याला करता यावे. आणि ब्रह्मनिष्ठ म्हणजे तो नेहमी ब्रह्मबोधात निमग्न असला पाहिजे. आणि कृपाळू म्हणजे जसे आमच्या महाराजांना, विनायक महाराजांना तळमळे की तुम्ही हे करा, तुम्हाला हे जमणार, तुम्ही कराच, तळमळ पाहिजे, शिष्याच्या उद्धाराची त्यांना तळमळ पाहिजे. म्हणून त्यांना काय असे सद्गुरू लाभावे लागतात. आणि असे सद्गुरू फार कमी आहेत हो. आताच्या ह्याच्यात तर बव्वे गुरुओ बहुवे गुरुवो लोके शिष्य वित्तापहारका क्वचित तत्र दुष्यंती शिष्य चित्तहारका. म्हणजे असे बरेच गुरु आहेत की जे काय करतात, शिष्याचं वित्त म्हणजे पैसा घेतात, पण असे फार क्वचित गुरु आहेत की जे शिष्याचं चित्त हरण करतात. म्हणून असे फार कमी गुरु लाभतात. म्हणून आमच्या महाराजांना मी खरंच खूप तळमळीने मला सांगितलं की तुम्ही हे शिकाच. त्यामुळे त्यांना असे गुरु लाभणे फार कठीण आहे. आता सद्गुरूंची लक्षणं सांगून झाली, मग आता सद्गुरूंची कर्तव्य पण पाहिजेत. काय करायचे त्यांनी सद्गुरूंनी? तर ज्ञानेश्वरीत त्यांनी सद्गुरूंची कर्तव्य सांगितलेले आहेत. 16 अध्यायात सांगितलेले सुरुवातीला. मावळीत विश्वाभासू उदय नवल उदयाला चंडाशू अद्वय बीजी निशी अद्वया बीजी निशी विकासू वंदू आता. म्हणजे काय, अशा प्रकारचा आपल्या आयुष्यात उदय होतो, सूर्याचा प्रकाश म्हणजे इथे ज्ञानाचा प्रकाश होतो की जे सद्गुरू आपलं आयुष्य, आपलं सगळं आयुष्य उजळून टाकतात ज्ञानाने. म्हणून मावळीत विश्वाभासू. त्या ह्याच्यातून काय होतं तर ते जगाच्या मिथ्यत्वाचा निश्चय करून देतात. दुसरं कर्तव्य काय सांगितलंय त्यांनी, तर अद्वैत बोधरूपी कमळाचा विकास करून देतात. म्हणजे द्वैताकडून आपल्याला अद्वैताकडे नेतात. जो अविद्या रुसोनिया, जो अविद्या राती रुसोनिया गिळी ज्ञाना ज्ञान चांदनिया, जो सुदुनू करी ज्ञानिया स्वबोधाचा. म्हणजे आपल्याला स्वबोध म्हणजे आपण काय आहोत, आपल्या स्वरूपाचं ज्ञान, आपलं आत्मकल्याण कशात आहे हे जाणून देतात. म्हणून त्यांना ही माऊलींनी ही ओवी सांगितलेली आहे. आता तिसरं कर्तव्य काय, आपलं ज्ञान अज्ञान हे निवृत्त करतात. आताच सांगितलं गिळी ज्ञान ज्ञान चांदनिया, म्हणजे ज्ञान अज्ञान ह्याच्याही पलीकडे जावं, कसं जायचं हे सद्गुरू आपल्याला बोट धरून नेतात अगदी. म्हणून ज्ञानाज्ञान चांदनिया हे सांगितलेलं आहे. चौथं कर्तव्य काय, तर अद्वैत बोध प्राप्ती करून देतात. तुकाराम महाराज म्हणतात, सद्गुरू तोची जाण अपरोक्ष सांगे ज्ञान, अपरोक्ष सांगे देहत्रय निरसोनी परमपदी ठेवी. म्हणजे काय, आपल्या हे देहाचं त्रय म्हणजे आपला देह हा रज तम सत्व ह्या सगळ्या ह्याच्यात गुंतून पडलाय, आपल्या संसारात गुंतून पडलाय. मग अपरोक्ष सांगे ज्ञान, मग हे अपरोक्ष काय ज्ञान आहे हे सांगून आपल्याला हा भवसागर पार करून नेण्याचं सामर्थ्य फक्त सद्गुरूंमध्ये आहे. आणि पाचवं कर्तव्य सांगितलेलं आहे, पाच भेदांची निवृत्ती करून देतात. पाच भेदांची निवृत्ती करून देतात. आणि सहावं कर्तव्य बुद्धी आणि चक्रवाक पक्ष बुद्धी आणि बोधरूपी चक्रवाक पक्षाची आपल्याला भेट घडवून देतात. अशी 6 कर्तव्य सांगितलेली आहेत. बरोबर आहे. आता सद्गुरूंचं झालं, सद्गुरू तर भेटतील असे, पण त्यासाठी शिष्यही तसा असावा लागतो. मग शिष्य कसा असला पाहिजे? तर तो साधक असला पाहिजे, त्याला परमार्थाची ओढ असली पाहिजे, त्याचा मल विक्षेप गेलेला असला पाहिजे, मल विक्षेप जाऊन फक्त आवरण दोष त्याचा शिल्लक राहिला पाहिजे, तेव्हा तो परमार्थात आणि सद्गुरू कृपेला पात्र ठरतो. मग आता मल विक्षेप जाण्याच्या मी तुम्हाला पहिलाच पायऱ्या सांगितलेल्या आहेत, कशा प्रकारे 7 पायऱ्या त्या सांगितल्या आहेत, त्यामुळे तो त्याप्रमाणे सद्गुरूला प्राप्त होतो. 7 पायऱ्या सांगितलेल्या आहे. मग त्याच्या मल विक्षेप आवरण दोष राहिलेला आहे आता फक्त. मग आता मल विक्षेप गेलाय म्हणजे काय, या लागी सुमनू आणि शुद्धमती अनिंदकू अनन्यगती पैगा गौप्य तरी तया प्रती चावळी जे सुखे. म्हणजे काय, त्याचं अंतकरण शुद्ध पाहिजे, त्याच्या अंतकरणाची भूमिका पूर्ण शुद्ध पाहिजे. आता ह्यासाठी काय व्हावं लागतं, तर 4 प्रकारच्या कृपा घडाव्या लागतात. पहिले ईश्वर कृपा, मग शास्त्र कृपा, मग सद्गुरू कृपा आणि मग अंतकरण कृपा. अंतकरण कृपा ही पण महत्त्वाची आहे, पण ह्या सगळ्या अंतकरण कृपा सगळ्यात शेवट आहे. ह्या सगळ्या कृपा असल्याशिवाय माणूस परमार्थात येत नाही आणि सद्गुरूंची प्राप्ती होत नाही, त्यास सद्गुरूंची प्राप्ती होत नाही. आता मी माझ्या ओळीकडे परत येते. ते ज्ञान पैगा बरे बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वेस्वेसी. आता संतासी भजावे सर्वेस्वेसी म्हणजे काय? सर्वेस्वेसी भजावे म्हणजे अनन्य भावाने. कालच महाराजांनी कीर्तनात सांगितलं, अनन्य भावाचे सगळेच भाव त्यांनी सांगितले, अगदी वैर भावासहित सांगितलं त्यांनी की आपण इतकं की महाराजांनी आम्हाला उदाहरण दिलं काय, तर काठी कशी पडते, सरळ पडते, त्याप्रमाणे आपण तेवढ्या ह्यांनी शरणांगती पत्करली पाहिजे सद्गुरूं प्रती, तेव्हा माणूस सद्गुरू कृपेला पात्र ठरतो आणि सद्गुरू कृपेला पात्र ठरल्याशिवाय आपल्याला काहीही प्राप्त होऊ शकत नाही. मग काय करायचं पुढे? आपल्याला अपेक्षित जे आपल्याला हवंय त्यासाठी गुरूंची तनु मनु जीवे ही सर्वस्वे सेवा करायची. आता तनु मनु जीवे म्हणजे काय, तर तनाने सेवा करायची, मनाने सेवा करायची, वाणीने सेवा करायची आणि <clears throat> मनाने धनाने सेवा करायची. आपली काय काय कशावरही आपली स्वस्वत्ता नाही, जे आहे ते सर्व सद्गुरूंचंच आहे असं मनात ठेवून सर्व सेवा करायची. तनाने सेवा करायची म्हणजे शारीरिकरित्या जे काही आपल्याच्याने होईल ती सद्गुरू सेवा माणसाने केली पाहिजे. मनाने सेवा करणं म्हणजे काय, आता हृदय हे आपुले चौफाळूनी चौपाळुनी भले वरी बैसवी पाऊले श्री गुरूंची. म्हणजे सतत आपल्या मनात आणि ह्याच्यात हृदयात सद्गुरूंचाच वास असला पाहिजे. वाणीने सद्गुरूंचं चिंतन व्हायला पाहिजे आणि वाणीने सदा सद्गुरूंची स्तुतीच. जिथे सद्गुरूंची निंदा होईल ते आपण ऐकूही नाही. आपल्याला ऐकल्याने आपल्याला ते पाप लागतं आणि आपण तेथून नाहीतर निघून जावे. त्यांना सांगून नाही झालं तरी आपण तेथून निघून जावे, पण सद्गुरूंची निंदा ऐकू नये. आता धन आपल्या, अहो आपण भरपूर कमवतो. महाराज असं सांगतात, आपण कमवतो त्यातला एक दशमांश भाग फक्त आपण आपल्या सेवेसाठी दिला पाहिजे, की जेणेकरून आपल्या जीवाचा उद्धार व्हावा, दुसरा कुणाचाच नाही, आपल्या जीवाचा उद्धार करा. या आयुष्यात येऊन आपण काय करणार आहे, तर फक्त आपल्याला काय अत्यंत दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती. ह्या जगात काय सगळे वाटतं आपल्याला, ह्याच सुखे त्याच सुखे त्याच सुखे, पण हा सुखरूपी वाटणारा संसार खरं मध्ये दुःखरूपी आहे. आपल्या सर्वात शेवटी दुःख प्राप्त होतं. पण परमार्थात सुरुवातीला फार कष्ट आहे. आता मला सुद्धा फार कष्ट पडतात आहेत बरं का, मी पहिल्यांदाच करते. <laughs> मला अगदी म्हणजे काय होतंय ना, मला काय सांगता येत नाहीये इतकं. <laughs> तो तिथला खाली बसलेल्यापासूनचा इथपर्यंतचा प्रवास फार अवघड आहे. वाटायला 4 पावले आहेत ती, पण तो प्रवास फार अवघड आहे. पण विनायक महाराजांमुळे ते साध्य झाले. त्यांनी गुरुंनी सद्गुरूंनी अगदी हात धरून आणलेला आहे, त्यामुळे तो प्रवास सुखकर झालेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण की महाराज सदैव पाठीशी आहेत. त्यामुळे मी इथपर्यंतचा येऊन जे मला जमेन ते बोलण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मी सांगत होते की सद्गुरू वाचून काहीच हे नाही, त्यांनी मनाने आपण तिथं त्यांची स्तुती केली पाहिजे, निंदा होईल तिथे राहू नये. आणि आपल्या धनातील आपण होता येईल एवढं काय केलं पाहिजे, आपल्या सत्कार्यासाठी लावलं पाहिजे. अहो सत्कार्य केलं तर माणूस संत संगती घडली, मग सत्कार्य घडतं. सत्कार्याकडून माणूस निष्काम कर्माकडे जातं आणि निष्काम कर्मापासून नैष्कर्मापर्यंतचा प्रवास फार मोठा आहे. नाही तो फारच मोठा आहे. ह्या जन्मात साधेन का नाही सांगता येत नाही, पण निदान आपली वाटचाल तिथपर्यंत होते. म्हणून माणसाने सत्कर्म तरी सुरुवातीला माणसाने सांगितलंय की सत्कर्म करा. सत्कर्म करता करता परमार्थात आल्यानंतर मनुष्याला निष्काम कर्माची सवय लागते आणि मनुष्य थोडा का होईना निष्कर्म्यापर्यंत त्याची वाटचाल चालू राहते. आता हे झालं आपण सेवेचा प्रकार आता तनु मनु जीवे हा मी प्रकार सांगितला. आता तन अर्पण केल्याने काय साध्य होते आपल्याला? शरीराने आपण सद्गुरूंची सेवा केल्यानंतर आपला तमोगुण हळूहळू कमी होतो. मन अर्पण केल्याने, सद्गुरूंच्या जवळ मन अर्पण केल्या, अहो आपला सत्वगुण सुद्धा कमी व्हायला पाहिजे, आपण त्रिगुणारहित व्हायला पाहिजे, म्हणून सत्वगुण सुद्धा आपला कमी कमी व्हायला पाहिजे. आणि धन अर्पण केल्याने आपला रजोगुण कमी होतो. त्यामुळे मनुष्याने सद्गुरूंची सेवा करा, तनु मनु जीवे सर्व चरणासी लागावे हे माऊलींनी सांगितले, म्हणून सर्व प्रकाराने सद्गुरूंची सेवा करावी. पुढे अपेक्षित जे आपुले, आता आपल्याला काय अपेक्षित आहे? काही लोकांना काय असतं, बाबा मी हा हे केलं, इथं काय दान धर्म केला मग मला पुण्य लाभेल. आपल्याला पुण्याची अपेक्षा नाही आहे, आपल्याला कशाची अपेक्षा आहे? आपल्याला मोक्षाची अपेक्षा आहे. मग आता मोक्षाचे पण चार प्रकार सांगितलेले आहेत, समीपता, सलोकता, स्वरूपता आणि सायुज्यता. आपल्या वारकरी संप्रदायात सायुज्यता प्रकार सांगितला आहे. का तर याची देही याची डोळा, भोगू मुक्तीचा सोहळा. बाकीच्या मोक्षांच्या ह्याच्यामध्ये मरणोत्तर मोक्ष आहे. अहो मेल्यानंतर मोक्ष कोण बघतंय? पण वारकरी संप्रदायात याची देही याची डोळा, म्हणजे आपण असतानाच आपण काय बघतो तर सायुज्यता मोक्ष, आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. पण हा मोक्ष प्राप्त होण्यासाठी आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती ही सद्गुरू वाचून होऊ शकत नाही. आपण म्हटलं माझ्या घरी ज्ञानेश्वरी आहे, अर्थासहितची आहे, मी ते वाचेन. अहो आपल्याला ती कळत नाही, त्याचा एक एक गुह्य अर्थ आहे. कर्म कसं आहे तर गुह्य आहे, ते सहजासहजी कळत नाही. आणि उपासना कशी आहे तर गुह्यतर आहे, ते सांगितल्याशिवाय कळत नाही. आणि ज्ञान कसं आहे तर गुह्यतम आहे, ते सांगितलं तरी कळत नाही, मग आपल्याला ते वाचून कळेल का? त्यासाठी आपल्याला सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. बरं, शरण जाताना पण अनन्य भावाने जायचं. अनन्य भावाने म्हणजे अगदी सद्गुरूंना शरण, सर्व भाव, काहीही मनात भाव न राहता की आता मी सद्गुरूंना शरण गेलोय, मला हे आलं पाहिजे आणि मी हे शिकणार, ही तळमळ त्याने. आणि सद्गुरू आपल्याला तसे लाभलेत, तेवढ्या कळकळीने ते आपल्याला शिकवतात. म्हटल्यानंतर आपण त्याचं काय केलं पाहिजे, त्याचे सगळं आपल्यासाठी उद्धार, आपल्या जीवाच्या उद्धारासाठी ते करून घेतात, त्यामुळे ते आपण केलंच पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता <clears throat> सद्गुरू करी भजन भव छेदन. भजन जर केले तर आपल्या ह्या भववृक्षाचे काय होते, छेदन होते. म्हणजे काय होतं, हा भववृक्ष आपण सहजपणे तारून जाऊ शकतो. त्यामुळे काय केलं पाहिजे, नेहमी सद्गुरूचे भजन केले पाहिजे असे सांगितले. एवढे म्हणून मी माझी सेवा संपवते.